आता आपण अ, सुलाखे हायस्कूल या ठिकाणी या ठिकाणी दुसरं आदर्श केंद्र आहे. आपण पाहू शकतो आदर्श केंद्र म्हणल्याच्या नंतर व्हीलचेअर आणि सर्व प्रकारची शिस्त आणि या ठिकाणी पाण्या पिण्याची पाण्याची सोय, हा आपण कॉम्बिनेशन पाहिला असेल. आपण जिजामाता शाळे या ठिकाणी देखील पाहिला असेल. या ठिकाणी एक थोडासा अ, चांगली गोष्ट पाहायला मिळाली या ठिकाणी आदर्श केंद्रामध्ये की महिलांची रांग वेगळी आहे आणि पुरुषांची रांग वेगळी आहे. हा एक या ठिकाणचा आदर्श पाहायला मिळालेला आहे. परंतु जसं जिजामाता शाळेमध्ये आपल्याला पाहायला मिळालं की तरुणाई कुठेतरी या मतदार केंद्रापासून कुठेतरी वंचितच आहे, तसंच या ठिकाणी देखील आपण पाहू शकता की तरुणाईचा कुठेतरी अभाव या ठिकाणी देखील जाणवत आहे. का तरुणाई पुढे येत नाही किंवा वेळ का लागतोय, थंडीच्या दिवसामध्ये बाहेर पडणं शक्य होत नाही, हा त्यांचा अ, असेल कदाचित हेतू. परंतु अ, जसे ज्येष्ठ नागरिक असेल किंवा मी- जसे लोक आहेत या ठिकाणी पाहू शकता की बऱ्यापैकी मतदान करण्यासाठी या ठिकाणी आले आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी की बरेच लोक आहेत जे की मतदान करण्यासाठी रांगेमध्ये उभे आहेत, अगदी शांततेने या ठिकाणी मतदान अ, पार पाडत आहे. काका, काय सांगता येईल, अ, तरुणाई कुठेतरी थांबलेली आहे मतदान करण्यासाठी या ठिकाणी रांगेत दिसत नाही, काय सांगता येईल?
म्हणजे
आपण ज्येष्ठ नागरिक आहात, तुम्ही सगळेजण ब- बघितलं असेल की ज्येष्ठ नागरिक आहेत बऱ्यापैकी आहेत, परंतु तरुणाई कुठेतरी दिसत नाही, काय सांगता येईल?
काय सांगणार आहे आता, जिची तिची मर्जी आहे.
मतदानाचा हक्क बजावला पाहिजे का नको त्यांनी, हे काय सांगता येईल तुम्हाला?
येणार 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 की येतील.
बर, परंतु सकाळच्या प- प्रहारात ते दिसत नाही येत आहे.
ह्याच्या अगोदर करून येऊन गेले असेल तर काय सांगा, आम्ही आत्ता इथे आलेलो आहे.
पाहिलं की अं, मतदान पाहिलंय का केलंय ह्याच्या अगोदर मतदान केलंय का मतदान? बर, काय सांगता येईल, तरुणाई कुठेतरी अभाव जाणवतोय?
हो, कमी आहे, संख्या कमी आहे.
बर,
यायला पाहिजे, सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे.
लोकशाहीचा उत्सव आहे परंतु तरुणाई कुठेतरी थांबले, तर काय सांगता येईल?
कमी पडते.
लोकशाहीचा उत्सव किंवा लोकशाही मजबूत करण्यासाठी तरुणांनी बाहेर पडायला पाहिजे. आणि ही लोकशाही जर तरुण बाहेर पडले तर, आणि ही उदासीनता कशामुळे आहे ह्यातलं एक अं, महाराष्ट्राचं खूप मोठं कारण आहे. राजकारणाचं एक अं, म्हणजे खेळ करून ठेवलेला आहे साहेब. त्यामुळं तरुणाईचं उदासीनता उदासीनता म्हणता येईल तेवढं तेवढ्या प्रमाणात झालेलं आहे. कारण का कोण कुठं आहे कोण कुठं नाही आहे हे म्हणजे महाराष्ट्राला कळा नाही ना. आणि हे जर संपवायचं असेल तर तरुणांनी उत्पन्न बाहेर पडणं गरजेचं आहे.
बरोबर आहे, यांनी चांगला मुद्दा मांडला की अं, थोडस राजकारण अशा पद्धतीने घाण होत आहे, परंतु हाच तर दिवस आहे, हाच तर लोकशाहीचा उत्सव आहे की या दिवशी तुम्ही दाखवून देऊ शकता की तुम्ही काय करू शकता, याबद्दल काय सांगता येईल?
खरं तर मी सगळ्यांना अगोदर विनंती करेन बार्शीतल्या नागरिकांना, मतदानाचा हक्क हा बजावलाच पाहिजे. कारण पूर्वी या देशामध्ये म्हणण्यापेक्षा विश्वामध्ये लोकशाही नव्हती तर राजेशाही होती. पूर्वी राजाच्या पोटीच राजा जन्मायचा, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यांना मताचा अधिकार दिला आणि मतदार राजा हा मतपेटीतनं कुणाला राजा बनवायचं आणि कुणाला सत्तेच्या बाहेर बसवायचं हे बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीतनं मतदा मताच्या ह्यातनं सगळं सांगितलेलं आहे की राजा कुणाला बनवायचं. त्यामुळे सर्वांनी मतदानाला सगळ्यांनी बाहेर पडलं पाहिजे आणि जास्तीत जास्त संख्येने सगळ्यांनी बाहेर येऊन मतदानाचा हक्क बजावला पाहिजे, लोकशाही मजबूत केली पाहिजे असं मला वाटतं.
पाहिलं की आपल्याला जो उमेदवार आवडतो त्याला मतदान करा, बाहेर पडा आणि कुठेतरी मतदानाचा आज लोकशाहीचा अं, उत्सव आहे, तो लोकशाहीच्या उत्सवामध्ये तुम्ही सर्वजण या आणि अं, सामील व्हा असं या ठिकाणी नागरिकांनी आवाहन केलेलं आहे.